नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे कांदा बाजारभाव. आजच्या कांदा बाजारभावामध्ये काय बदल झालेला आहे, महाराष्ट्रात आजच्या कांदा बाजारामध्ये काय अपडेट आहे, याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. कांदा मार्केटमध्ये जे काही अपडेट आहे त्याच्यामध्ये सरासरी बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव व सर्वात जास्त बाजारभाव, त्याचबरोबर कांदा बाजारभावामध्ये काय आवक आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकत असतो. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात आज कांद्याचे बाजारभाव वीस पंचवीस तीस रुपयापर्यंत सर्वसाधारणपणे सर्व बाजारपेठेमध्ये स्थिर राहिलेले आहे. त्याच्यामध्ये लासलगाव असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल या ठिकाणी बाजारभाव स्थिर असल्याचं आपल्याला दिसत आहे.
साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस, सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस.
बाजारपेठेचा जर विचार जर केला तर आज बाजारभाव बावीस तेवीस बत्तीस रुपयापर्यंत सगळीकडे स्थिर आहे. कराडमध्ये बत्तीसशे रुपये तर सर्वात कमी बाजारभाव शेवगाव या ठिकाणी अकराशे पन्नास रुपये आपल्याला दिसत आहे. अहमदनगर एकोणतीस रुपये, अकोला पंचवीस रुपये, अमरावती चौदा, बारामती चोवीस, छत्रपती संभाजीनगर पंधरा, देवळा पंचवीस, धुळे चोवीस, हिंगणा तीस, जळगाव अठरा, कळवण बावीस, कामठी तीस, कराड पंधरा, कोल्हापूर वीस, कोपरगाव तेवीस, लासलगाव सव्वीस, मनमाड बावीस, नामपूर चौदा, नाशिक चोवीस, पुणे चोवीस, पुणे तेरा अशा प्रकारचे बाजारभाव सगळीकडे आहे. पुण्यामध्ये बाजारभाव पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत स्थिर आहे. महाराष्ट्रातील इतर जे तालुक्यांचा विचार जर केला तर संगमनेर वीस, सांगली एकवीस, सातारा वीस पंचवीस रुपयापर्यंत सगळीकडे बाजारभाव स्थिर असल्याचं दिसत आहे. त्याच्यानंतर शेवगाव या ठिकाणी आज बाजारभाव बघितला तर चांगल्या प्रकारे दिसत आहे. या ठिकाणी बाजारभावाची जर आपण व्यवस्थित माहिती घेतली तर शेवगाव दोन नंबरसाठी बावीसशे चोवीसशे रुपयापर्यंत, त्यानंतर शेवगाव एक नंबर बत्तीसशे रुपयापर्यंत गेलेला आहे. संगमनेरचा एक नंबरचा मार्केट पस्तीसशे रुपयापर्यंत आहे. कोपरगाव सव्वीसशे सत्तावीसशे रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट बाजारभाव, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभावात आलेली वाढ, कांदा बाजारभावात झालेली वाढ व यांच्या इतर जे काही शेतकऱ्यांच्या समस्या आहे याच्याविषयी आपण आज सविस्तर व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्या तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करत चला, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. कांद्याचा एकरी खर्चाचा विचार जर केला तर एकरी खर्च कांद्याला सध्या सत्तर हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. परंतु येता जर बघितलं आपण उत्पन्न जर उत्पन्न शंभर क्विंटल जरी निघलं तरी आपला एकूण उत्पादन लाख सव्वा लाख रुपये निघत आहे. म्हणजेच कांदा हा सध्या विक्रीसाठी परवडत नाही. याची सरकारने नोंद घ्यावी व जास्तीत जास्त प्रमाणात कांद्याला बाजारभाव द्यावे ही सध्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेंचा जर विचार केला तर आज पहिली बाजारपेठ आपण जी बघणार आहोत कराड. कराड या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव दोन हजार रुपये, सर्वात जास्त बाजारभाव तीन हजार रुपये, सर्वसाधारण बाजारभाव तीन हजार रुपये. कराड या ठिकाणी आज एकूण आवक आलेली आहे दीडशे क्विंटल. आवक घटल्यामुळे सर्वसाधारण आणि किमान दर हे आपल्याला सारखेच या ठिकाणी दिसत आहे. त्या नंबर दोन नंबरची बाजारपेठ जी आहे महत्त्वाची बाजारपेठ समजली जाते. जुन्नर आळेफाटा दहा हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटल, सतराशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, सा चार हजार दहा रुपये सर्वाधिक बाजारभाव. त्यानंतर सर्वसाधारण बाजारभाव तेहतीसशे रुपये आपल्याला या ठिकाणी भेटत आहे. त्यानंतर पुढची जर महत्त्वाची बाजारपेठ बघितली आपण खेड. खेड या ठिकाणी आज एकूण आवक आलेली आहे सातशे पन्नास क्विंटल, किमान दर पंधराशे रुपये, सर्वात जास्त दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी अडीच हजार रुपये आपण नोंदवलेले आहे. त्यानंतर आपण जर बघितलं खेडमध्ये आवक घटल्याचा परिणाम ॲव्हरेज दर जे आहे ते जास्त दिसत आहे. त्यानंतर पुढची आपल्याला बाजारपेठ जी बघायची आहे फलटण. फलटण या ठिकाणी चांगल्या प्रमाणात आवक आलेली असली तरी बाजारभावामध्ये थोडीशी तफावत आपल्याला दिसत आहे. फलटण या ठिकाणी आज एकूण आवक जी बघितली आपण त्याच्यामध्ये एक नंबर दोन नंबर जर बघितला एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर जो आहे एक हजार रुपये, सर्वात जास्त दर आज फलटण या ठिकाणी पाच हजार सहाशे पन्नास दिसत आहे. सर्वसाधारण दर जो आहे चोवीसशे पन्नास रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेचा विचार जर केला तर फलटण ही जी बाजारपेठ आहे महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. इतर ठिकाणचा सर्वसाधारण दर जर आज बघितला त्याच्यामध्ये चांदवडचा दर बघितला अठ्ठावीसशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव. त्यानंतर दोन नंबरचा बाजारभाव पंधराशे ते एकोणावीसशे रुपये. सर्वसाधारण दर जर बघितले जर बघितले कांद्याचे निलाव जर किती झाले आज ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव यांच्यासाठी लवकरात लवकर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.